डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत सगळ्याच आजारांवर रामबाण असणारी अळीव. आज आपण अळीवाची खीर बनवतोय. अळीवाचा गुणधर्म गरम असल्यामुळे थंडीमध्ये अळीवाचे सेवन केलेच पाहिजे. अळीवाचे लाडू, अळीवाची खीर ही भरपूर प्रमाणात या महिन्यामध्ये खाल्लीच पाहिजे. या महिन्यातच नाही तर वर्षाचे 12ही महिने तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये अळीव खाऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीच्या अळीवाच्या बिया असतात. तर इथे मी 2 मोठे चमचे अळीवाच्या बिया म्हणजे अळीव घेतलेले आहेत. याला अळीव म्हणतात, halim म्हणतात. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असल्यामुळे अळीवाचे सेवन प्रत्येकाने केलेच पाहिजे. तर हे बघा, अशा अळीवाच्या बिया घेतलेल्या आहेत. आता या साफ करायच्या आहेत. यानंतर आपण या एका पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. तर इथे मी पॅन ठेवला आहे. अळीवाच्या बिया घालून फक्त 1 मिनिटभर याला छान परतून अशा पद्धतीने चांगले भाजून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला याला रंग बदलायचा नाही. अशा पद्धतीने भाजल्यामुळे अळीवाची खीर गिळगिळीत किंवा मिळमिळीत लागत नाही. लाडूसुद्धा बनवताना थोडे असे भाजून घ्यायचे म्हणजे ते लाडू जे आहेत ते मिळमिळीत लागत नाहीत. खूपच पौष्टिक आहेत हे अळीव, नक्की बनवून बघा. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिटं छान याला परतून अळीव चांगले याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता याचा रंग हलकासा बदललेला आहे. आपले हे अळीव आता छान भाजून झालेले आहेत. आता हे भाजलेले अळीव एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढायचे. आता हे आपण भिजवणार आहोत. तर मी इथे 1 वाटी दूध घेतलंय. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. तुम्ही हे नुसतं पाण्यामध्ये सुद्धा भिजवू शकतात, पाण्यात भिजवून ठेवले तरी सुद्धा चालतील. आता हे सगळे अळीव या दुधामध्ये मिक्स करायचे आहेत आणि अर्ध्या तासासाठी असेच ठेवायचे, म्हणजे अळीव छान फुलून येतात. तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल, रक्ताची कमतरता असेल, केस गळत असतील, तुटत असतील केस, केसांना शायनिंग नसेल, केस रुक्ष झाले असतील तर तुम्ही अशा पद्धतीने अळीवाची खीर नक्की बनवून खा. तुम्ही अळीवाची खीर आणि अळीवाचे लाडूसुद्धा खाऊ शकता. अळीवाच्या लाडवाची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथे तुम्ही ती पाहू शकता. तर अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता अळीव मस्त फुललेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने अळीव अर्ध्या तासात छान फुलून होतात. तर आता आपण अळीवाची खीर बनवायला घेऊया. तर इथे मी गॅसवर पॅन गरम केला आहे. सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रूट्स कोरडेच भाजून घेणार आहोत. तर इथे मी 3-4 बदाम, 3-4 काजू आणि अक्रोड घेतले आहेत, थोडेसे मखाने घेतले आहेत. असे सुकेच हे ड्रायफ्रूट्स आहेत, ते छान असे मिक्स करून भाजून घ्यायचे आहे. फक्त याचा रंग बदलेपर्यंत हलकासा भाजून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत. तर 1-2 मिनिटातच हे मस्त आपले ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे असतील तर तुम्ही ते घालू शकता. आता हे थंड करायचे आहे आणि मिक्सरमध्ये घालून याची पावडर करून घ्यायची. आता खीर बनवण्यासाठी इथे मी एक भांडं ठेवलं आहे गॅसवर. इथे मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाटी म्हणजेच पाव लिटर दूध घेतलं आहे. दूध आता चांगलं मिक्स करून छान याला एक उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये भरपूर आयर्न, कॅल्शियम असल्यामुळे बाळंतपणानंतर अळीवाची खीर दिली जाते, खूपच पौष्टिक आहे. शिवाय तुम्हाला हाडदुखी असेल, अंगदुखी असेल, बॉडी पेन होत असेल, कॅल्शियमची कमी असेल तर तुम्ही हे अळीवाचे लाडू किंवा अळीवाची खीर ही खाल्लीच पाहिजे. दुधाला आता छान उकळी आलेली आहे. आपण जे अळीव भिजवलेले होते दुधामध्ये ते अळीव आता या दुधात घालायचे आहेत. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि ई आहे. केसामध्ये जर कोंडा झाला असेल तर अळीव तुम्ही नुसते भाजून 1 चमचा रोज खाऊ शकता. शिवाय वाढत्या वयाबरोबर जर चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर अशा पद्धतीने अळीवाची खीर किंवा लाडू खाल्ली तर त्याचा खूप फायदा होतो. आता मी ही अळीवची खीर जी बनवते आहे ते अळीव घातल्यानंतर चांगली व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता याला एक चांगला कड काढून घेऊया. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असल्यामुळे ज्यांना कोलेस्ट्रॉलची समस्या आहे त्यांनी सुद्धा हे अळीव खाल्लेच पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता आता दुधाला छान उकळी आलेली आहे. अळीव आता फुलले आहेत, मस्त हळूहळू ही खीर जी आहे ती दाटसर व्हायला लागलेली आहे. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून पावडर केली होती ना, ती पावडर यामध्ये घालायची आहे. यानंतर आपण ह्यामध्ये कोणतंही गूळ किंवा साखर काहीही घालणार नाही. इथे मी खजूर घेतले आहेत, 1 वाटी बिया काढून तुकडे केले आहेत, त्यानंतर यामध्ये घातलेले आहेत. ही खीर जी आहे आपण साखर आणि गुळाचा वापर न करता बनवली आहे, त्यामुळे डायबिटीज असलेल्या लोकांनी सुद्धा ही खीर खाल्ली तरी सुद्धा चालेल, खूपच फायदेशीर आहे. तर ज्यांना डायबिटीज आहे ना त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने ही खीर नक्की बनवून खा, खूपच पौष्टिक आहे आणि फायदेशीर सुद्धा आहे. आता खजूर घातले आहेत आपण आणि ही मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा चांगली याला मिक्स करून घेऊन एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा मस्त आपली घट्ट दाटसर अशी खीर झालेली आहे. आता यामध्ये अजून आपण काही पदार्थ घालणार आहोत. सुरुवातीलाच आपण वेलची पावडर नाही घालणार, नाही तर कधी कधी काय होतं ना दूध फाटतं, यासाठी नंतर घालायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचा खारीक पावडर घेतली आहे. तुमच्याकडे खारीक असतील तर ती रोस्ट करायची, म्हणजे खारीक भाजायची आणि त्यानंतर त्याची पावडर ड्रायफ्रूट्स बरोबर करू शकता. 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला 1 ते 2 मिनिटं छान उकळी काढून घ्यायची आहे. सगळे जिन्नस घातलेले खूपच पौष्टिक असल्यामुळे आपली ही खीर एकदमच पौष्टिक तयार होते. पहा मस्त आपली दाटसर अशी अळीवाची खीर आता 10 मिनिटातच बनवून तयार होते.
अळीवाची खीर असं नाही की बाळंतिणीनेच खाल्ली पाहिजे, तर कोणीही ही खीर खाऊ शकतात. अळीवाची खीर इतकी पौष्टिक आहे की पुरुषांपासून स्त्रियांपर्यंत सगळ्यांनी ही खीर खाल्लीच पाहिजे. स्पेशली विंटर सीझन म्हणजे थंडीमध्ये ही खीर खाल्ली पाहिजे, कारण याचा गुणधर्म गरम असल्यामुळे थंडीमध्ये हमखास ही खीर बनवली जाते. खीर म्हणा किंवा लाडू, काहीही तुम्ही बनवून खाऊ शकता. आता आपण या खीरीला सर्व करूया पिस्ताच्या कापाने आणि इथे मी थोडंसं केशर घातलेलं आहे. तुम्ही ही खीर लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. याचे लाडू बनवून तुम्ही त्यांना एक देऊ शकता, नक्कीच आवडतील त्यांना. एक लाडू तुम्ही त्यांना टिफिनमध्ये बनवून देऊ शकता, आवडीने खातील. आणि खीर तर इतकी पौष्टिक आहे, खायला तर जबरदस्त लागते, तर नक्की बनवून बघा. तर डोक्याच्या केसांपासून पायांच्या नखापर्यंत सगळ्या आजारांवर रामबाण असणारी ही अळीवाची खीर तुम्ही नक्की बनवून बघा. मी अळीवाचे लाडूसुद्धा बनवलेले आहे, ती रेसिपी अपलोड आहे, तर ती रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की पहा. तर ही कशी रेसिपी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.